तर नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या असा आमचा ग्राउंड, या ठिकाणी आम्ही खेळतो रोज. तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळे आमका जायचा होता दत्त मंदिरमध्ये व स्वामी समर्थांच्या मठात. तर माझा मित्र पोखरणमधून येऊचो होतो, त्याची वाट बघलो. त्याच्यानंतर ह्या आमचं घर असा, ह्या बघू शकता तुम्ही कशा प्रकारे निसर्गाच्या सान्निध्यात घर असा. आता कोकणचो राज या यूट्यूब चॅनलचं सर्व सर्व राज गाडी येऊचो होतो, तर त्याका वेळ लागलो कारण गोठणारीची पूजा वगैरे करत होतो त्याच्यामुळे. नंतर आम्ही स्टॉपवर गेलो तर आमचो मित्र पोखरणमधून येणार होतो, ऑलरेडी दिलेलो होतो. ह्यो असा लिंगेश्वर मंदिरकडे स्टॉपचो परिसर. या ठिकाणी हायस्कूल पण असा आमचा. लांबसून प्रवास करून येलेल्या मित्राक घेतलो आणि नंतर आम्ही निघालो स्वामी समर्थांच्या मठात घावनळे येथे. तिथे जाऊन आमका दर्शन घेऊचं होतं. बघूया आता कशा प्रकारे तिथे दर्शन वगैरे होतं. आता आमच्या स्टॉपवर निघालो तर त्या ठिकाणी पोचलो आम्ही कासमाळा येथे. तिथे आम्ही जाऊन प्रवेश केलो. तर ह्यो असो एकदम क्लोज उतार असा, जरा खडबडीत रस्तो असा, कोणी इला तर वाहन सावकाश चालवचा असा. एकच गाडी सुटात कशी बशी, तर एवढंच रस्तो असा. तर दोन्ही साईड शेती असा, त्याच्यामुळे सावकाश वाहने चालवची असत.
म्हणजे खेळायला
तिथून आम्ही पोचलो घावनळच्या मठात.
एंट्री फी भरली आणि बाहेर नंतर एंट्री फी.
आतमध्ये व्हिडिओ करूक अलाउड नाही हा. तर काही जणांनी व्हिडिओ केले, फोटो पण काढले, पण आमकाच अलाउड नाही असं का वाटायला लागलं. नंतर आम्ही म्हटलं आतमध्ये व्हिडिओ करू नको. हातपाय धुवून घेतलो, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन इलो आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो दत्त मंदिरात, ज्या ठिकाणी आमका परत जायचं होता, कारण मागच्या आठवड्यात पण जाऊन इलेलो. तुळसुली केरवडेमधून साळगाव मार्गे माणगाव जावचो रस्तो असा ना, तो रस्तो एकदम म्हणजे रस्त्याचं काम चालू असा, त्याच्यामुळे त्या रस्त्यान म्हटलं नको जाऊया, खूप वेळ लागतलो आणि खडबडीत रस्तो पण हा, गाडीची वाट, कमरेची पण वाट. नंतर आम्ही निघालो आंबेरी मार्गे. ही असा कोकणची आमची सुंदर अशी लाल परी. तर त्या ठिकाणी आम्ही माणगावच्या खोऱ्यात पोचलो. माणगावच्या खोऱ्यामधील परिसर कसा होतो बघू शकता. वर्षाचे 12 महिने चांगला पाणी असता आणि डोंगरी भाग आणि नदीच्या काठचा भाग असल्यामुळे या ठिकाणची झाडं वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम हिरवीगार आणि टवटवीत असतात ती. नारळ, पोपळी चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्पन्न वगैरे घेतात लोक. तर आम्ही आता पोचलो माणगावच्या बाजारात. इथून माणगावचा बाजार सुरू होता. ही असा साईड शिवापूर साईडीक जाऊची साईड असा. तिथून मग आता पुढे गेलात तर तिकडे कुडाळ साईडीक जाऊचो पुढे रस्तो हा, तो पुढे एक गेलो सावंतवाडी आणि एक गेलो तुळसुली केरवडे या ठिकाणी. तर आम्ही बाजारात आता मारुती मंदिरच्या त्या ठिकाणी असा बाजार भरलो नाही तेवढं, कारण या ठिकाणचा बाजार असता मंगळवारचा आणि आम्ही इलो आता हे रविवारचं इलो. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणचे गावातलं खेड्यातलं बाजार वगैरे कसं असतं तो. या बाजारात जेवढे गावठी वस्तू किंवा कोकणी वस्तू जेवढे असतात तेवढे या ठिकाणी मिळतात. औषधापासून सगळ्या झाडपाल्यापासून सगळा A to Z इथे मिळता. उकडे तांदूळपासून सगळा मिळतं या ठिकाणी. चला तर मग आपण बाजार क्रॉस केलो, आता आपल्याला जायचा दत्त मंदिरमध्ये. गाड्यांची गर्दी असल्यामुळे थोडा हळूहळू जायचं लागला. आतमध्ये प्रवेश करूया गेटच्या. ह्यो गेट असा, ह्यो यक्षिणी मंदिर, टेंबेस्वामी महाराज समाधी आणि दत्त मंदिर या ठिकाणच्या परिसराचो गेट असा.
इथून आपल्याक प्रवेश करूचा असा. प्रवेश केल्यानंतर यक्षिणी मंदिर, समाधी मंदिर आणि दत्त मंदिर एकाच ठिकाणी तुमका दर्शन भेटतला. चांगल्या प्रकारे निसर्ग असा. गाड्यांची रांग लागली असा लांबलचक, कारण रविवारची सुट्टी असल्यामुळे बरेच जण सुट्टीच्या निमित्तान देवदर्शनाक फिरत असतात. त्याच्यामुळे
सोडून दे.
या तिठ्यावरून डाव्या साईडला यक्षिणी मंदिर, उजव्या साईडला शंकराचं मंदिर असा. तसेच जरा पुढे गेलात का दत्त मंदिर असा. दत्त मंदिरच्या पाठीमागे डोंगरात गुहा असा. त्या गुहेत ध्यानाक बसत टेंबे स्वामी महाराज. तर ध्यानधारणा किंवा नामस्मरणासाठी तिकडे वरती बसत. चला तर मग गाडी थांबवून आता प्रवेश करूया.
तर मंडळींनो, आता आम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात इल्लेले असो माणगावाक. आणि हय गणराज आता हय म्हणजे आतमध्ये प्रवेश करूच्या आधी ना हातपाय धुवचे लागतात. तुझं नाव काय? राज ना? ह्यो राज असा, ह्यो गणराज असा. बघा, दोघांचे राज राज शेवटी नावं असत. आणि आता आम्ही पोचलो आतमध्ये. किती सुंदर मंदिर असा बघा. आणि ह्यो मंदिराचो परिसर, पाठीमागे डोंगर असा आणि अकडे थोडीशी बाजारपेठ.
मंदिरात प्रवेश करताना हातपाय धुवून झाल्यानंतर डोक्यात तुम्ही गंध वगैरे लावू शकताय. अष्टगंधक असा या.
तर ना हयना आम्ही एंट्री केलं आणि दर्शनाची रांग हयना चालू होता. आणि ना असं फिरान ती बघा, हयना आतमध्ये प्रवेश करूचो. हा गाभाऱ्यात आज रविवार असल्यामुळे ना गर्दी आहे. आणि हे दुपारचा जेवण पण असता, महाप्रसाद. परमिशन हा ना करू.
ह्या असा माणगावचं दत्त मंदिर. तुम्ही पण दत्त महाराजांचं दर्शन घ्यावा. सिद्धेशचा इकडे येणं जाणं जास्त नसतं, त्याच्यामुळे इकडचा काय माहिती नव्हता. त्याच्यामुळे पहिल्यांदा वाचल्यान त्याने आणि त्याच्यानंतर डोक्यात टेकवल्यान.
तर ह्यो खांब असा ना, तो टेंबे स्वामी महाराज ज्यावेळी हय बसायचे त्यावेळेपासून असा. आणि हय भूत पिशाच बाधा वगैरे असतात तर आपण हय मिठी मारल्यावरती दूर होता. आता ह्याच्या अंगात कोणचा भूता देवाक माहीत, यांना मिठी मारल्यान ती.
पादुका होती. इथे टेंबेस्वामी महाराजांची चिन्हांकित पादुका असत आणि ही असा मारुतीरायाची मूर्ती. आसपासचो परिसर अगदी स्वच्छ व सुंदर असा. चला तर आता आपण महाप्रसादाचं कुपन घेऊन जाऊया. काही कुपन द्या तीन.
या ठिकाणी महाप्रसादाचं कुपन भेटता. आपले किती मेंबर असतील तेवढे कुपन घ्यायचे आणि त्यांच्या रांगेत राहायचा. 50-50 भक्तांच्या बॅचने त्या ठिकाणी सोडलं जाता. एक ते क्रमांक असतात, 1 ते 50, 50 ते 100, 100 ते 150 असे. अशा प्रकारे जेवणाचं कुपन असतं, त्याच्यावर नंबर असतात. टेंबे स्वामी महाराजांचं समाधी मंदिर आहे, तिथला लाईव्ह दर्शन असा. या ठिकाणी पण तुम्ही दर्शन घेऊ शकतास. ह्यो असा मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर असा, शिस्तबद्ध आणि शांतता पण असा. म्हणजे या ठिकाणी तुम्ही नामस्मरणाक पण बसा शकतास. आमच्या बॅचचं जसं नंबर इलो 300 ते 350च्या, तर आम्ही जेवणाच्या रांगेत गेलो, म्हणजे महाप्रसाद घेऊन गेलो. तर रांग जास्त काय मोठी नव्हती. 50-50 या बॅचमुळे त्यांका सोप्या झालं आणि शक्य झालं. आता महाप्रसाद घेतलो आणि बसलो. तुम्ही पण दर्शन घ्यावा. महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर तुमका दाखवते या ठिकाणी ध्यानाक वगैरे कसे बसतात किंवा नामस्मरणाक बसतात ते. मंदिरात थोडा वेळ बसलो. आता आपण निघूया घरी. चला तर मग.
तर मंडळींनो, आता आमचा ना माणगावच्या दत्त मंदिरातला देवदर्शन झाला.
हा,
आणि ना आता म्हणजे मी पोखरणमधनं घावनाळ्या गेलेलो आहे आणि गणराजने, ह्यो गणराज असा, ह्यो राज असा, तर गणराजने ना माका
घावण्याचं आंबेरी मार्गे
घावनाळ्याच्या आंबेरी मार्गे घेऊन इल्लेलो आणि आता तो माका एक नवीन रस्तो दाखवता असा, तर तो रस्तो आम्ही बघतलो असं.
साळगाव
साळगावात ना साळगाव केळवडे थंयना तुळसुली कसो तो रस्तो जाता आणि ह्यो रस्तो माका माहिती नाही आणि ह्यो पण रस्तो माका माहिती नाही होतो दाखवत थंयना इलो आणि ह्या रस्त्यावर ना दत्त मंदिराकडे गेलो आणि आता साळगाव रस्त्यासाठी अकडेसून नेता.
केरवड्यातनं तुळसूल पुढे गेला माणगाव तिथे
तर आता ह्यो मधलो पॅसेज असा ना तेका आमचा रिंगण होताला गोल असा.
म्हणजे मठाक आमच्या स्वामींच्या मठाक
स्वामींच्या मठाक आम्ही रस्त्यावरनं अशी प्रदक्षिणा घातल्यासारखी होतली.
प्रदक्षिणा
अकडेसून इलो, आता ह्या मार्गे आम्ही बाहेर पडतो. तर चला तर मग. तर थोडंसं ह्याच्या व्हिडिओत मी असं चॅनल गणराजचो असा नाव असा Vlogger is back म्हणून आणि ह्यो त्याचो कॅमेरामन असा.
गाडी back.
तर मधीच मधीच मी व्हिडिओ केलेले असा आहे. तर गणराजच्या व्हिडिओ तुम्ही गणराजच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
ह्याचो पण चॅनल असा, ह्याचो पण चॅनल असा Konkan मूवी म्हणून, त्याका पण सबस्क्राईब करा.
तो सध्या बंद अवस्थेत असा.
बंद नाही तो चालूच असा, फक्त जरा सध्या पॉज असा काही कारणामुळे.
हां.
तर आपण काही दिवसात तुमका व्हिडिओ याच्यावर दिसतले. हां, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.